नमस्कार, मी जयश्री देसाई. ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज गुरुवार आहे आणि त्यातही एक मे आहे. महाराष्ट्र दिनाची सुट्टी आहे सगळ्यांना आणि महाराष्ट्राच्या स्थापनेचा सोहळा आपण साजरा करतोय. त्यामुळे महाराष्ट्र दिनाच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते आणि आजच्या जो आपल्या सगळ्यांना आवडेल अशा विषयाकडे वळते. आपल्याकडे गावोगावी, विशेषतः पुणे साईडला वगैरे अमृततुल्य चहाची दुकानं दिसतात. मोठ्या मोठ्या अक्षरात त्याच्यावर पाटी असते की अमृततुल्य चहा. पण ही फक्त मार्केटिंग गिमिक नाही आहे किंवा हे फक्त बढाया मारण्याचा विषय नाही आहे. आता एका संशोधनांती असं सिद्ध झालंय की चहा हा खरंच अमृततुल्य आहे. आपल्याला असलेला हृदयविकाराचा, पक्षाघाताचा धोका हा लक्षणीयरित्या कमी करू शकतो. त्यामुळे चहा प्या असं संशोधकांचं म्हणणं आहे. झालं असं की ग्रीन टीवर खूप संशोधन आत्तापर्यंत झालेलं आहे. ग्रीन टी हा फार कसा औषधी आहे हे आपल्या सगळ्यांना जवळपास माहिती आहे. वेट लॉस करायचं असेल तरी लोकं आवर्जून ग्रीन टी घेतात. पण आपण जो रेग्युलर चहा घेतो, काळा चहा असेल किंवा दूध घालून घेतलेला मिल्क टी असेल, हा जो आपण घेतो त्याचा आपल्या शरीरावर नक्की काय परिणाम होतो हे संशोधकांनी शोधून काढलं. आणि हे संशोधन इतकं प्रदीर्घ होतं आणि ब्रिटन आणि जर्मनी या दोन्ही देशात झालं की ते तब्बल अकरा वर्ष चाललं. आणि चाळीस ते एकोणसत्तर या वयोगटातल्या लोकांना, जवळपास पाच लाख लोकांना त्यांनी या संशोधनात सामील करून घेतलं होतं. आणि त्यांच्या संशोधनाचे निष्कर्ष असे आहेत की दिवसाला दोन किंवा तीन कप काळा चहा जर तुम्ही घेत असाल तर तुमचा हृदयविकाराचा आणि पक्षाघाताचा धोका लक्षणीयरित्या कमी होतो. आणि जे चहा पित नाहीत त्यांच्यापेक्षा तुमचं आयुष्य नऊ ते तेरा टक्क्यांनी वाढतं. आता ह्याने असा फायदा होतोय म्हणून कोणी दोन तीन कपाच्या वर चहा प्यायला गेलं तर त्यांनी आणखीन आयुष्य वाढलं असं काही होणार नाही. जे होत आहेत ते फायदे ह्या एवढ्यानी मिनिमम टू दोन कप, मिनिमम दोन कप एवढं तरी तुम्ही जर घेतलं तर तुम्हाला हा लक्षणीयरित्या फायदा मिळू शकतो. काळा चहा घेणं हे सगळ्यात जास्त चांगलं, त्यात दूध घालून घेऊ नये असं त्यांचं म्हणणं आहे. पण आपल्याला सवय असते दूध घालून चहा प्यायची, त्याच्यात हा फायदा कमी होतो पण मिटत नाही, त्याच्यामुळे त्यालाही काही प्रमाणात तो फायदा होतोच. पण काळा चहा प्यायला तर तो जास्त चांगला असं त्यांचं म्हणणं आहे संशोधकांचं. त्यामुळे हे आपण करायला पाहिजे. पण त्याच्याचबरोबर आणखीन एक सावधगिरीचा इशारा मला द्यावासा वाटतो की नुसते चहाचे, कारण चहामध्ये अँटीऑक्सिडंट्स आहेत, त्यामुळे आपल्या शरीरातलं जे सगळे जे टाकून देण्याच्या गोष्टी आहेत त्यांचं ज्वलन करणं, ते टाकून देणं, यासाठी ते मदत करतात आपल्याला. त्यामुळे कॅन्सरला वगैरे पण चहा कॅन्सर होऊ नये म्हणून उपयोगी पडतात असं लोक सांगतात काही. पण ह्या डॉक्टरांनी, ह्या संशोधकांनी हृदयविकार आणि पक्षाघात एवढंच सांगितलेलं आहे. इतरही त्याचे काही बरेच फायदे असतील, कारण अँटीऑक्सिडंट्स चहामध्ये भरपूर प्रमाणात असतात. पण त्याचबरोबर आपल्याला जेव्हा हृदयविकार होतो किंवा पक्षाघाताचा हे येईपर्यंत जेवढा आपली तब्येत ढासळते तेव्हा स्ट्रेसपासून चुकीच्या आहारविहारापर्यंत अनेक कारणं त्याच्यासाठी असू शकतात. त्यामुळे फक्त चहा प्यायला आणि मला फिटनेस आला, फक्त चहा प्यायला आणि मी दीर्घायुषी झाले असं होणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला आहार विहारातही बदल करावा लागेल. तो तुम्ही कराल अशी मला आशा आहे, कारण आपलं सगळ्यांचं एम एक आहे की आपल्याला ULTIMATE आरोग्य पाहिजे आणि त्याच्यासाठीचे हे साधे सोपे उपाय, साधी सोशी सोपी संशोधनं ही मी घेऊन तुमच्यापाशी येते की जो आपल्या जीवनाचा भाग आहे अशाच गोष्टींबाबतची ही संशोधनं आहेत. तुम्ही ते पाळाल, प्रयत्न करून बघा. मी करून बघितला, काळा चहा पण काही वाईट नाही लागत. काळा चहासुद्धा तेवढाच चांगला लागतो. दुधाने त्याच्या चवीमध्ये फार लक्षणीय फरक पडतो असं होत नाही. त्याच्यामुळे काळा चहा घ्यायला काहीच हरकत नाही. अतिरेकी प्रमाणात घेतला त्यात आता उन्हाळा आहे तर उष्णतेचे त्रास होऊ शकतात, पण दोन किंवा तीन कप दिवसाला घ्यायला काही प्रॉब्लेम नाही. ही अशीच माहिती घेऊन मी दर गुरुवारी आपल्या भेटीला येणार आहे. चुकवू नये असे काही, ती खरंच चुकवू नका, त्यात बरीच चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. आणि दर शनिवारी तर आपली भेट ठरलेलीच आहे, तसं पुन्हा भेटूया येत्या शनिवारी. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.